गुलबहार हॉटेलचे सील तोडल्याप्रकरणी माजी नगराध्यक्ष अशोक मोने आक्रमक, अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. सातारा शहरातील गुलबहार हॉटेलवर आज दुपारी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी मोठी कारवाई केली होती. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून पालिकेचा एकोणतीस लाख रुपयांचा कर थकवल्याप्रकरणी हॉटेल सील करण्यात आलं होतं. मात्र सायंकाळी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी हॉटेल मालकावर मेहरबान होत हॉटेलचे सील तोडलं. हॉटेल उघडण्याचं कोणतंही निर्देश नसताना हॉटेल कसं उघडलं गेलं, हॉटेल उघडण्यासाठी कोणाचे आदेश होते, पालिकेच्या अधिकाऱ्यांचे हॉटेल मालकावर एवढं प्रेम कशासाठी असं सांगत हॉटेल उघडणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी करत सातारा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अशोक मोने आक्रमक झाले आहेत.
आज अशी माहिती मिळाली, Lokvrutta नं नगरपालिकेनं सील केलेलं गुलबहार हॉटेल सील केलेलं संध्याकाळी लगेच ते उघडून खोलून ते मालकाच्या ताब्यात देण्यात आलं. आज नगरपालिकेची परिस्थिती जर बघितली तर आर्थिकदृष्ट्या इतकी बेकार आहे आणि ही बेकार असतानासुद्धा नगरपालिका चांगल्या प्रकारे वसुली करत नाही आणि वसुली करत असताना असे जर अडथळे येत असतील आणि केलेलं सील जर तोडत असतील तर हे कितपत योग्य आहे, हा ह्याचा विचार सातारकरांनी करावा आणि नगरपालिकेने प्रशासनानं हा कुणालासुद्धा पाठीशी घालू नये आणि जर घालत असतील तर योग्य नाही, ह्याच्या पुढं आपल्याला ही उत्तरं द्यावी लागतील, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. ज्या अधिकाऱ्यांनी सील केलं होतं आणि ज्या अधिकाऱ्यांनी सील तोडलं ह्या अधिकाऱ्यांच्यावर जरूर ती कारवाई झाली पाहिजे आणि ही मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष घालून ही कारवाई जर नाही केली तर अन्यथा सातारकरांवर अन्याय होईल. बाकीचे मोठे झेंडं यांची सील तोडून तुम्ही ते त्यांना परत वापरण्यासाठी देत आहे आणि लहान लहान जे घरं असतील, जे गोरगरीब असतील यांची सील करताय, याचा कुठं तरी न्याय लोकांना मिळाला पाहिजे.